हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर अश्विनी सामोशे म्हणजे सासू सुनेच्या करामती या चॅनलवरती मी व्हिडिओ बघितला. तर खरं सांगू का, अगदी सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ बनवलेला आहे तिने. सर्वांनी तो व्हिडिओ बघा. सासू सुनेच्या करामती म्हणून चॅनल आहे, सर्वांनी तो व्हिडिओ बघा. कारण जे आत्ता सध्या जगात जे चाललेलं आहे ना, त्याच्यावरतीच तिने व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी मनाला, म्हणजे मनाला भावेल किंवा मनाला त्रास होईल, म्हणजे खरोखर डोळ्यातून पाणी येईल असा तो व्हिडिओ आहे. कारण एवढी <clears throat> आई वडील चार चार पाच पाच मुलांना सांभाळू शकतात, खरं एक दोन मुलं जे आहेत आईवडिलांना सांभाळू शकत नाहीत. नवरा गेलेला आहे, आई आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण ह्या जगामध्ये आता सध्या तीच परिस्थिती आहे. तो मुलगा सांभाळल, तो मुलगा सांभाळल किंवा ती मुलगी सांभाळल, ते दुसरं सांभाळल, माझ्याकडं आता महिनाभर राहिली, मग त्याच्याकडं महिनाभर, तिचा चष्मा तुटलेला आहे तर एवढा चष्मा दुरुस्त करा. तर झाले की आता महिना संपत आलेला आहे, आता त्या मुलग्याकडे जाणार आहे तर तो मुलगा चष्मा बनवून देईल, असं तसं बरंच काय काय आहे. पण खरं सांगू काय, हे सत्य घटना म्हणजे त्या जगामध्ये जे चाललेलं आहे ना, त्याच्यावरती त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तो व्हिडिओ बघून खरोखर एवढं वाईट वाटतं ना की काय आईने काय केलेलं नसते मुलांसाठी, म्हणून आईवरती ही वेळ येते. खायला सुद्धा म्हणजे त्या सुनेने स्वयंपाकसुद्धा केलेला नसतो, स्वयंपाक केलेला असतोय आपला, आपण खाऊन घेतलेला असतोय, का तर दुसरा मुलगा येऊन घेऊन जाणार आहे म्हणून त्या आईचा स्वयंपाक केलेला नसतोय. त्या आईने धुणं धुवावं, भांडी घासावी, घरातलं करावं, असं ते सुनेची अपेक्षा. काय म्हणजे का नाही, खरंच अवघड आहे. मागं जे राहतं त्याचं अवघड आहे. तर बघा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अश्विनी सामोशे चॅनल आहे आणि तिने म्हणजे ती मी तिला ओळखते, माझ्या चॅनलवर असते ती. तर तिचंच एक चॅनल आहे सासू सुनेच्या करामती म्हणून. कैवल्याचा दंगा चाललेला आहे. काय देऊ काय देऊ, त्याला पाणी पाहिजे. तर खरं सांगते तुम्हाला, खरोखर सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा. सासू सुनेच्या करामती म्हणून चॅनल आहे, सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा. सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ आहे तो. बरेच जण व्हिडिओ टाकतात, काय बाय काय बाय व्हिडिओ टाकतात, पण मला काय ते व्हिडिओ एवढं नाही आवडत. पण हा व्हिडिओ खरोखर मनाला चटका लावणारा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा.
माझ्या व्हिडिओखाली कमेंट आहेत त्यांच्या सासू सुनेच्या करामती, तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही त्या चॅनलवर जाऊ शकता आणि तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आजच व्हिडिओ टाकलेला आहे, मी पण हा व्हिडिओ आजच टाकणार आहे. हे बघा, पाण्याची बाटली पाहिजे होती त्याला, पाणी पाहिजे होतं म्हणून त्याचा दंगा चालला होता. हे धर धर पाणी पी. काय करायचं ते आईने? आईने काय करायचं? आईची काय चुकी आहे मला फक्त सांगा. आई कुठं चुकली? काय चुकी आहे आईची? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायचा असला तर शेअर करा. तर चला, बाय बाय सगळ्यांना. छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे. बाय बाय सगळ्यांना.